तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुनील कॉमेडी चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे, आज आम्ही अनंतपुरला आलेलो आहे दावलमलीक बाबाच्या दर्शनाला. ते वर दिसतंय तुम्हाला वरती, ते वरती दावलमलीक बाबाची दर्गा आहे. हे पाय इथं पूर्ण पूर्ण डोंगर आहे, इकडं पूर्ण डोंगर आहे. हर्ष हर्ष हे सगळे पाहुणे आमचे वरती येऊ राहिले. या अंश, हे बघा मित्रांनो, हा पूर्ण डोंगर आहे मित्रांनो. इतका डोंगर चढून आम्ही वरती आलेलो आहे. आम्हाला जायचं आहे मित्रांनो, इथं इथं जायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता इथून थोड्या आम्हाला पायऱ्या लागणार आहे वरती जायला. तर मित्रांनो रस्ता इतका जाम खराब आहे मित्रांनो. हे बघा, हे हर्ष, ते पाहुणे, ते माझे साडू सगळे वरती चाललेले आहे. मी अंशला धरून हातात पकडून इकडून पडायचं लय भेव मित्रांनो. हे बघा पुरी दर पुरी दरगा ही दरा इकडून जर पडलं तर डायरेक्ट गायबच. पण देवाच्या दर्शनाला जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो आपण काही एवढं टेन्शन घेत नाही आहे. तर मित्रांनो आत्ताशी का आम्ही पायऱ्यापाशी आलेलो इतकं चढून चढून आम्हाला तिथं जायचं आहे मित्रांनो वरती. तर मित्रांनो ह्या अंश चढतो एक एक पायरी. तर मित्रांनो अजून लय दूर जायचं आहे आम्हाला. तर मित्रांनो फायनली आम्ही आता दर्गापाशी आलेलो आहे. हे बघा इथं जवळ दर्गा आहे. आता आता थोडंच दूर राहिलं आहे ते अनिता आणि ते येईपर्यंत आम्ही इथं बसलेलो आहे. आली माझी बायको अनिता, अशी दमली ती मरणाची, पण तसंच आता बिगर चपलाची वरती आली. खुशी पण आली तिच्यासोबत. आणि मी अंशला आणि खुशीला सोबत आणलं, दोघाला पण वर चढवलं, त्याच्यामुळे मला इतका दम लागला. आई पण आलाय मागून, आणि ती मागाची वाटतं अजून ती. तर मित्रांनो चला. तर मित्रांनो फायनली आम्ही दर्गाजवळ आलेलो आहे आता. अंशला लागली ताण आणि खुशीला पण मी सोबत आलो, तिची मम्मी आणि हर्ष मागून येतोय पायी पायी, म्हणजे त्यां त्यांना चढलं जाईन नाही, त्याच्यामुळे ते दम्मा दम्मा येत आहे. तर मित्रांनो दर्गाच्या पायऱ्या आहे मित्रांनो, सॉरी दम लागल्यामुळं बोलता येणार नाही मला क्लिअर. या पायऱ्या आहे, हे बघा मित्रांनो किती खोल दरी आहे. हे बघा इकडं तर काही दिशांनी पूर्ण असं धुंदलं धुंदलं झालेलं आहे. तर मित्रांनो मित्रांनो आता आम्ही चाललोय वर दर्गामध्ये. जस्ट खाली इथं एक दर्गा आहे आणि अनिता आणि खुशी येते वरती, मी पण चाललोय आता वरती. मित्रांनो मित्रांनो हर्ष अंश हर्ष आता वर आलता पहिले. हो मित्रांनो फायनल दर्गापाशी आलोय आता आम्ही. हे दुकान आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही आहे दर्गा. चला मित्रांनो
हरारे
हे जाऊ
रोड पाड पाहिजे निवडून रोड असा.
हे गाव कोणचं आहे?
ते पण दिसतं त्याच्या फटक.
तर मित्रांनो, आठ तासाचा प्रवास करून आम्ही आता रात्रीचं घरी आलेलो आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, इतके हाल झाले आमचे आज. आता फक्त जेवण करायचं आणि झोपायचं आता बस. Tata, bye bye.